नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे डोंबिवलीला, डोंबिवली फेस्टिवलमध्ये फिरायला. चला मग जाऊया आणि पाहूया डोंबिवली फेस्टिवल. हे पाहू शकता गेट आहे, जातो आता आतमध्ये. पाहू शकता हे लहान पोरांसाठी खेळणे आहे. पाहू शकता इथे लोणचं, किती गर्दी आहे पाहू शकता. इथं आहे मुखवास. आता फिरतोय मी महोत्सवमध्ये. इथं आहे कानातले ग्रोसरी. इथं आहे कटलरी, पाहू शकता. इथं आहेत बॅगा, पाहू शकता. गर्दी पाहू शकता किती आली. इथं आहे सँडल वगैरे, चप्पल. इथं आहेत लहान पोरांची खेळणी. इथं आहेत लहान पोरांची खेळणी. इथं पाहू शकता ग्रोसरी आहे. इथं आहे बंदुकाने फुगा फोडायचा गेम. हे पाहू शकता बंदूक, हे फुगे. इथं आहे बॉल मारून ग्लास फोडायचा. आणि हे बाजूला त्याचे प्राईस. इथं आहे बॉलचा गेम. हे आहे इनाम. जे नंबर येतील त्याचे गिफ्ट भेटतं. हे आहे रिंग फेकून बिस्किट पैसे घेण्याच्या, रिंग फेकायची इथं. इकडे इथे बॉल टाकायचा खेळ. आता फिरतोय मी कोकण महोत्सवात. इकडं आहेत पाळणे, पाहू शकता किती मोठा पाळणा आहे. आता मी आलो इकडं पाळणे पाहायला, फिरतोय इथं पाळणे. हे पाहू शकता लहान पोरांसाठी रेल्वे गाडी. इकडं आहेत पाळणा, हे पाहू शकता रेल्वे जे फिरते. आता फिरतोय मी पाळण्यांमध्ये. पाहू शकता इकडं लहान पोरांसाठी उड्या मार, जम्पिंग. इथं लहान पोरांसाठी खेळणी. हे पाहू शकता जम्पिंग लहान पोरांसाठी. ही आहे रेल्वे. इकडं पाहू शकता इथं पोटॅटो फ्रेश विकत आहे. इकडं पण पाणी आहे, बाकी लहान पोरांसाठी, बाकी मोठ्या लोकांसाठी. हे पाणी सध्या बंद आहे. हा पाहू शकता हा मोठा पाळणा,
दोन बहिणी नको करू.
हा एक पाळणा, ही रेल्वे. हा पाहू शकता एक पाळणा.
इकडं हॉटेल हे पाहू शकता. नूडल्स आहे, हे नूडल्स, हे दाबेली, मसाला पापड, हे दाबेली, नूडल्स. इथं हे पूर्ण हॉटेल जे खाण्याचे सेक्शन. इथं एक गोला, इकडं पूर्ण हॉटेल आहे. आता मी फिरतो इथं कोकण महोत्सवात. बुक स्टॉल इथं आहे पुस्तकं. आता मी फिरतोय, समोर चालू आहे सांस्कृतिक कार्यक्रम. इथं चालू आहे सांस्कृतिक कार्यक्रम. पाहू शकता डोंबिवली फेस्टिवल 2025. डोंबिवली फेस्टिवल फिरून झाले. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.